अबे, मोठ्या पोरांचं किती भारी बे, त्यांनी किती मजा करतात.
आपण बी मोठं झाल्यावर मजा करू की.
आईला बघ, लय टाइम आहे रे आपल्याला मोठं व्हायला.
मुलांनो, शाळेची सहल जाणार आहे उद्या, तर सर्वांनी आपापल्या पालकाची परवानगी घेऊन यावं.
तू येणारस का?
बघतो पप्पाला विचारून.
चल बे, लय मजा येते. विचार बघ रे पप्पाला.
पप्पा, शाळेची सहल चालले, मित्र पण चालल्यात, मी पण जाऊ का? मला लय जाऊ वाटाले.
हे वय तुझं फिरायचं नाही, अभ्यास करायचा आहे. गप घरी बस.
मुलांनो, आपल्या कॉलेजची ट्रिप जाणार आहे. ज्यांना यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर फीस जमा करून घ्या बरं.
अरे कसं येणार आहेस का नाही ट्रिपला?
बघतो की विचारून पप्पाला आता.
अरे तिने पण येणार आहे.
होय.
हा, मग काय वा तुमचं असेल नियोजन.
हो, बघू की आता इथं विचारून मी पण पप्पाला.
पप्पाला विचारून सांग मग. हे सांगतो मी.
हॅलो.
हॅलो पप्पा.
हा बोल की राहुल, काय झालं?
ते कॉलेजची ट्रिप जात होती, मी पण त्या ट्रिपला जाऊ का म्हणत होतो.
आपण अजून तेवढे मोठे झालो नाही बेटा. अभ्यासावर ध्यान द्या. फिरायचं आहे ते नंतर करायचं सगळं.
कधी मोठा होणार आहे मी एवढं तरी सांगा ना मला तुम्ही. प्रत्येक वेळी नका जाऊ म्हणाला इकडं तिकडंच.
हे बघ राहुल, मी तुला जाण्याबद्दल काही नाही म्हणत नाही, पण एकदा स्वतःला सांभाळायला शिकलास म्हणजे अठरा वर्ष पूर्ण झाले ना, तुला कुठं जायचंय तिथं जा. मी तुला काहीच म्हणणार नाही, कळलं का?
बर बर, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही म्हणचाल तसं. ठीक आहे, ठेवू का मग?
अरे राहुल,
बोल की भाऊ.
अं, रुद्राचा वाढदिवस आहे रात्री, पार्टी आहे बघ, येणारच का?
नाही गण्या, जाऊ देत नाहीत रे पप्पा.
अरे चल ना.
नाही बे गण्या, जाऊ देत नाहीत पप्पा.
बर बर, ठीक आहे मग. नको म्हणते, जाऊ दे, जाऊ आपापलं दोघं.
हा पप्पा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा चिरंजीव.
Thank you thank you.
काय मग, काय नियोजन आहे आज?
मी ऐकत नाही आता तुमचं, मी इकडे तिकडे जाणार.
हे बघ राहुल, तुला जे करायचं ते कर, पण लिमिटमध्ये कर.
ठीक आहे, ठेवू का? हॅलो.
हॅलो, अरे ये की, वाढदिवसाची तयारी झाली आहे सगळी.
अरे हा, आलो आलो आलो, दोन मिनिट दोन मिनिट फक्त, दोन मिनिट.
हा, ये लवकर.
आलो, दोनच मिनिट फक्त, आलो आलो. हा छोटा.
हॅलो हॅलो भैया, पप्पा मेले.
काय? हॅलो.
हॅलो. अरे चल राहुल्या, आता तर फिरायला जाऊ.
अरे नाही येऊ शकत रे आता, कारण सगळी जबाबदारी माझ्यावर आहे ना. तुम्ही करा तुमचं तुमचं सगळं एन्जॉय.